नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज खमंग चवीची, पचायला हलकी आणि स्वादिष्ट अशी भगर कशी बनवायची ते पुढे पाहणार आहोत. भगरीची खिचडी बनवण्यासाठी प्रथम आपण भगर भाजून घेऊ. मध्यम गॅस करून भगर व्यवस्थित भाजून घ्यावी. भगर भाजून घेत असताना भगर सतत परतून घ्यावी, कारण जर आपण सतत परतली नाही तर भगर पातेल्याच्या बुडाला चिटकून करपण्याची शक्यता असते. भगर व्यवस्थित भाजून झालेली आहे. भाजून झालेली भगर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भगर भाजून घेतलेल्याच पातेल्यामध्ये दोन चमचे तूप टाकावे. पातेल्यामध्ये तूप टाकलं की लगेच फोडणीसाठी पाणी टाकावे. भगर शिजण्यासाठी भगरीच्या चौपट पाणी टाकावे. म्हणजे जर भगर अर्धी वाटी असेल तर दोन वाट्या पाणी टाकावे, म्हणजे आपली भगर व्यवस्थित शिजल्या जाते. भगर बनवत असताना पाण्याला उकळी आली की भाजून घेतलेली भगर टाकावी. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि मिरची बारीक होण्यासाठी शेंगदाण्यामध्येच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून भगर व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. कूट मिक्स करून घेतल्यानंतर भगर शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. पातेल्यावर झाकण ठेवल्यानंतर गॅस कमीच ठेवावा. कमी गॅसवरच भगर शिजवून घ्यावी. पाच मिनिटांनी पाहावे भगर शिजली का. भगर शिजलेली नाही. भगर शिजण्यासाठी आणखी आपण पातेल्यावर झाकण ठेवू. भगर बनवण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे आणि खाण्यासाठी खूप छान लागते. भगरीला काही भागामध्ये वरई असेही म्हटले जाते. भगर खाण्यासाठी स्वादिष्ट आणि पचण्यासाठी हलकी असते. आता आपण पाहू भगर शिजली का ते. भगरीतील पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि भगर व्यवस्थित शिजून तयार आहे. शिजवून घेतलेली भगर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. जर तुम्हाला भगर करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Thank you for watching my channel Arogyadayi Trupti recipe.